रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. घरोघरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आता ओढ लागलेली आहे ती गौरीच्या आवाहनाची. तर गौरी आवाहनाविषयी संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. प्रत्यक्ष व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. घरामध्ये गौरी कशा आणायच्या किंवा गौरी घरामध्ये घेत असताना कोणती काळजी घ्यावी, कोणत्या चुका करू नये, यासोबतच गौरी घरात घेताना काय म्हणावे, कशा गौरी घरामध्ये घ्यायच्या, कशा पहिल्या दिवसाचा संपूर्ण विधी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. घरामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी घरामध्ये ज्येष्ठा गौरीचं आगमन केलं जातं. आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. अखंड सौभाग्यासाठी तसेच सुख समृद्धी समाधान आणि कल्याणासाठी ज्येष्ठा गौरी आवाहन हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचं आगमन, दुसऱ्या दिवशी पूजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केलं जातं. गौरी म्हणजे पार्वती या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पा यांच्या माता. गौरी हे माता पार्वतीचं दुसरं नाव आहे. भाद्रपद महिन्यात शुद्ध अष्टमीला ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केलं जातं. हा उत्सव 3 दिवसीय चालतो. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी महालक्ष्मी आणि दुसरी म्हणजे भगवान शंकर यांची पत्नी पार्वती. या दोघींनाही लक्ष्मी स्वरूप या दिवशी पूजलं जातं. या दोघीमध्ये देवी पार्वती या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. ज्येष्ठा गौरी या ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्या दिवशी जातात. त्यामुळे 3 दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या या गौरींचं माहेरपण अगदी थाटामाटामध्ये केलं जातं. गौरी ही 3 दिवसांची आपल्या घरी पाहुणी असते, त्यामुळे माहेरवाशीण म्हणून येत असल्याने तिचे अगदी आनंदाने उत्साहाने गौराईचं आगमन केलं जातं, तिचं आवाहन केलं जातं. यंदा 2024मध्ये 10 सप्टेंबर रोजी गौरी आवाहन केलं जाईल, 11 सप्टेंबरला गौरी पूजन केलं जाईल आणि 12 सप्टेंबरला गौरी विसर्जन करण्यात येईल. ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त 10 सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटांपर्यंत राहील. या दिवशी राहुकाळ जो आहे तर तो दुपारी 3 वाजून ते दुपारी 4 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या काळात आपण गौराई घरामध्ये आणायची नाही. याशिवाय जी गौराई आहे तर ती घरामध्ये आणत असताना जो सकाळी सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटांपर्यंत मुहूर्त आहे, परंतु जो राहू काळ आहे तो 3 वाजून 4:30 वाजेपर्यंत आहे. हा काळ देखील वगळायचा आहे. शिवाय 12 ते 1, 12:30 1:30 हा काळ देखील आपल्याला वगळायचा आहे. हे दोन काळ वगळता आपण इतर वेळेमध्ये ज्येष्ठा गौरीचं आवाहन करू शकतो. अनुराधा नक्षत्र प्रारंभ 9 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून होतोय आणि अनुराधा नक्षत्र समाप्ती 10 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजून 3 मिनिटांपर्यंत असणार आहे.
भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरीचं घरोघरी आगमन होतं. त्यांना आपल्या घरी गौरी आवाहन करायचं असतं, तर त्यांनी या मुहूर्तामध्ये गौरी आणाव्यात. गौरी पूजनाला काही ठिकाणी महालक्ष्मी पूजन असं देखील म्हटलं जातं. गौरी पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केलं जातं, म्हणून यांना ज्येष्ठा गौरी आवाहन असं म्हटलं जातं. गौरी घरात येण्यापूर्वी आपले घर आणि अंगणसुद्धा स्वच्छ असणं गरजेचं आहे, कारण आपण बाहेरूनच गौरी घरामध्ये आणत असतो. तर त्या दिवशी दारामध्ये छानशी रांगोळी काढावी, त्यामध्ये लक्ष्मीची पावले काढावीत, कारण आपल्या घरी गौरीचं छानसं स्वागत करायचं आहे. त्या गणपती आल्यानंतर तिसऱ्या दिवशी गौराईचं आगमन होत असतं. गौराई घरामध्ये येण्यापूर्वी आपलं घर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. गौराईच्या आगमनाची तयारी करून घ्यायची. या वर्षाची गौराई मंगळवारी येत आहे आणि मंगळवार देवीचा वार देखील आहे. औक्षणाचं ताट तयार करून घ्यायचं, त्यामध्ये भाकर तुकडा देखील घ्यायचा आहे आणि हळदी कुंकू, अक्षदा, पाणी, निरांजन घ्यायचं आहे. माप ओलांडण्यासाठी माप घ्यायचं. गौराईचं मुखवटे आपण प्रत्येक वर्षी 3 वर्षातून काही जण बदलतात, तर काही जण खराब झाल्यानंतर बदलतात. तर ते गौराईचे मुखवटे घ्यायचे, व्यवस्थित साफ करून घ्यायचे. एखाद्या परातीमध्ये किंवा पाटीमध्ये धान्य भरून घ्यायचं, त्यावरती गौराईचे मुखवटे ठेवायचे, त्यांच्या डोक्यावरती ब्लाऊज पीस ठेवायचा. तुम्ही थोडेसे दागिने किंवा कापसाचं वस्त्र देखील घालू शकता. त्यानंतर ते मुखवटे घेऊन तुळशीजवळ यायचं. सर्वात आधी तुळशीची पूजा करून घ्यायची. तुळशीसमोर छोटीशी रांगोळी काढून घ्यायची. रांगोळीवरती हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचं. त्यानंतर तुळशीला देखील आपण हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचं आहे. तुळशीला आपण आरतीने ओवाळून घ्यायचे, तुळशीची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गौरीचं आगमन करायचं आहे. गौरीचं आवाहन करण्यासाठी आपण माहेरवाशीच्या हातून गौराई ही घरामध्ये घेत असतो. तुमच्या घरी जर माहेरवाशीण नसेल, म्हणजे ज्यांच्या घरामध्ये जर मुली असतील किंवा नणंद असेल, तर अशा जर कोणी माहेरवाशीण असतील तर त्यांच्या हातून गौराईचं आगमन करू शकता. त्या जर नसतील तर घरातील इतर स्त्रियांनी सासू सुनेने जर गौराईचं आगमन केलं तरी देखील चालेल, किंवा गौराईचं आगमन करण्यासाठी शेजारील अशा 5 ते 7 सुवासनी देखील बोलवल्या जातात. तुमच्याकडे तरी तशी पद्धत असेल, कोण येण्यासारखं असेल तर अशा महिलांना देखील तुम्ही घरामध्ये गौराईच्या आगमनासाठी बोलवू शकता. गौराईचं मुकुटे तुळशीजवळ घेऊन जायचं आहे. तर गौराईचं मुकुटे अशा प्रकारे धान्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. गौराईला हळदी कुंकू लावून घ्यायचं, त्यानंतर अक्षदा आणि फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक भाकर तुकडा घ्यायचा, त्या म्हणजे अख्खी पोळी घ्यायची, त्यावरती थोडीशी मी चटणी घेतलेली आहे आणि त्यावरती थोडंसं पाणी घालायचं, गौराईच्या दोन्ही डोळ्यांना लावायचं आणि दोन्ही गौराईच्या डोळ्यांना लावून अशा प्रकारे भाकर तुकडा ओवाळून आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर गौराईची आरती देखील ओवाळून घ्यायची, असं औक्षण करून घ्यायचं आणि त्यानंतर गौराई आपण घरामध्ये घेणार आहोत. गौराईच्या स्वागतासाठी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही एकांत माप म्हणजे त्यामध्ये तुम्ही मापटं घेऊ शकता, कलेश घेऊ शकता, ग्लास घेऊ शकता, कोणतंही एक भांडं तुम्ही घ्या, ते धान्यानं गच्च भरून घ्यायचं आहे. तर पुरेपूर धान्यानं भरून घ्या आणि त्यामध्ये तुम्ही तांदूळ घेऊ शकता किंवा गहू घेऊ शकता. त्यावरती एखादी फूल किंवा काही जण सुपारी देखील ठेवतात. असं तुम्हाला मापटं तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ओल्या कुंकवाने हात उठवून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही अशी पावले देखील उठवून घेऊ शकता. म्हणजे तुळशीपासून ते आपण जिथे गौराई बसवणार आहात तर तिथेपर्यंत आपल्याला ही पावले उठवायची आहे. त्यानंतर माहेरवाशिणीने किंवा एखाद्या स्त्रीने ही गौराई आहे तर ते घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे माप ओलांडून घरामध्ये उजवा पाय टाकून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर काही जण जी आहे तर त्या ज्या महिलाने गौराई घेतलेली आहे तर ती महिला पायाने मापटं ओलांडते. तर काही ठिकाणी जी गौराई आहे तर ती गौराईला असं परातीमध्ये घेऊन त्या प्रकारे मापटं ओलांडलं जातं. गौराई घरामध्ये घेत असताना ज्या स्त्रीने गौराई घरा घेतलेली आहे त्या स्त्रीने तोंडामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि काहीही बोलायचं नाही. त्यानंतर इतर स्त्रीने किंवा इतर घरातील लोकांनी घंटानाद करायचा आहे किंवा ताट चमचा वाजवून जयघोष करत आवाज करत आपल्याला गौराई घरामध्ये घ्यायची आहे. गौराई घरामध्ये शांततेने किंवा मुक्याने घेऊ नये, वाजत गाजत गौराईचं आगमन करत आपल्याला गौराई घरामध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर गौराई घरामध्ये घेतल्यानंतर त्या सर्व घरामध्ये आपल्याला पहिल्यांदा आणल्यानंतर फिरवून घ्यायचे आहेत. लगेच नेऊन त्या आसनावरती किंवा जिथे आपण गणपती बसवले तिथे ठेवायचे नाहीत. आपल्या गौराईला आपण घरामध्ये नेऊन आपलं देवघर, आपलं स्वयंपाकघर, आपलं संपूर्ण घर म्हणजे आपण जिथे काम करतो किंवा आपलं जे काही स्वयंपाकघर आहे, आपण जिथे पैसे ठेवतो, अशा सर्व वस्तू आपण फिरवून आणायचं आहे. गौराईला सर्व वस्तू दाखवायच्या आहे, सर्व घर आपल्याला दाखवायचं आहे आणि त्यानंतरच गौराई आपण बाहेर घेऊन किंवा जिथे आपण आरास केलेली आहे तिथे घेऊन यायचं आहे. ओल्या कुंकवाचे जे ठसे उठवणार आहे तर त्या स्त्रीमध्ये म्हणजे जी लक्ष्मीची पावले ओल्या कुंकवाचे ठसे उठवणारी स्त्री आणि जी गौरी हातामध्ये घेतलेली आहे स्त्री, या दोघीमध्ये एक संवाद होतो. म्हणजे जी गौरीची पावले उठवत आहे तर तिने विचारायचं कोण येते. त्यानंतर जी काही गौरी घेऊन येत आहे तर त्यांनी सांगायचं की आल्या आल्या गौरी. तर जे दुसरी स्त्री आहे तर ती विचारणार कुणाच्या पायी. त्यानंतर गौरी घेतलेल्या स्त्रीने सांगायचं की गाई गुरांच्या पायी. त्यानंतर आल्या आल्या गौरी कुणाच्या पायी, लक्ष्मीच्या पावली. आल्या आल्या गौरी कुणाच्या पायी, धनधान्यांच्या पायी. आल्या आल्या गौरी कुणाच्या पायी, आयु आरोग्याच्या पायी. आल्या आल्या गौरी कुणाच्या पायी, धनधान्य धनसंपदा पाऊस पाणी लेकरं बाळं, असं म्हणजे प्रत्येक वेळेस एक एक सांगायचं आहे. सुखसमृद्धी असो, शांती असो, गुराढोरं असाच्या पावली असो, पाऊस पाण्याच्या पावली असो, सोन्या चांदीच्या पावली असो किंवा हळदी कुंकवाच्या पावली असो, तर असं आपल्याला एक एकदा म्हणायचं आहे. सांगितल्याप्रमाणे दोघींमध्ये म्हणजे जोपर्यंत आपण आपलं संपूर्ण घर फिरवून दाखवत नाही तोपर्यंत हा संवाद चालू ठेवायचा आहे आणि असा संवाद करत आपण ह्या गौराई घरामध्ये घेणार आहोत. यानंतर आपण ज्या गौराई आहेत तर त्या अशा प्रकारे गणपती जिथे बसवलेलं आहे तिथे घेऊन यायचं आहे. गणपतीच्या दोन्ही बाजूला मी एक एक प्लेट ठेवलेली आहे, त्यामध्ये धान्य ठेवायचं आहे आणि त्यावरती आपण गौरीचे मुखवटे ठेवायचे. गौरीला लक्ष्मी स्वरूप मानलं जातं, त्यासाठी मुखवटे तसेच खाली न ठेवता तुम्ही धान्यामध्येच ठेवायचे आहेत.
गौराईच्या दोन्ही बाजूला असे मुखवटे ठेवलेले आहे. डाव्या उजव्या दोन्ही बाजूला आपल्याला गणपतीच्या गौराई ठेवायच्या आहेत. त्यानंतर गौराईला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, अक्षदा वाहून घ्यायचा, डोक्यावरती ब्लाऊज पीस घालायचा आहे. तर त्यानंतर गौराईची ओटी भरून घ्यायची आहे. गौराईची ओटी भरत असताना व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गौराईच्या समोर एक एक ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गौराईची खणा नारळाने ओटी भरून घ्यायची आहे. तर काही ठिकाणी गौराई घरामध्ये आणल्यानंतर त्या लगेचच मोठ्या केल्या जातात, परंतु आमच्याकडे गौरी आवाहनाच्या दिवशी गौराई घरामध्ये आणल्या जातात. त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. गौरी पूजनाच्या दिवशी गौराई मोठ्या होतात. आपल्या जो महानैवेद्य आपण दाखवतो, पुरणपोळी दाखवतो, तर त्याचा नैवेद्य ग्रहण करतात आणि एक दिवस ते आपल्या घरी राहतात आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केलं जातं, गौरीचे दोरे घेतले जातात. तर काही जण आता जास्त धावपळ होऊ नये म्हणून काही स्त्रिया पहिल्या दिवशी गौरी मोठं करण्याचा हट्ट करतात, कारण की दुसऱ्या दिवशी नैवेद्य बनवायचा असतो आणि ज्या काही आपल्याला पुरणपोळी बनवायची असते, भरपूर नैवेद्य बनवायचे असतात, तर त्यासाठी पहिल्या दिवशी मोठ्या करतात. परंतु आमच्याकडे पहिल्या दिवशी गौरी मोठ्या केल्या जात नाहीत. तर पहिल्या दिवशी गौराईंची ओटी भरून अशा प्रकारे गौराई ठेवल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी मोठ्या केल्या जातात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या प्रकारे तुम्ही करू शकता. तर पहिल्या दिवशी आपल्याला बघा अशा गौराई ताटामध्ये ठेवायच्या आहेत. 5 धान्य आपल्याला समोर ठेवायचे आहेत. घरामधील तुम्ही कोणतेही धान्य ठेवू शकता, परंतु आपल्याला डाळी त्यामध्ये वापरायच्या नाहीत. धान्य अख्खं धान्य आपल्याला वापरायचं आहे, कारण की गौराई महालक्ष्मी स्वरूप आलेली आहे. घरामध्ये धनधान्याची कमतरता पडू नये यासाठी अशा प्रकारचे जे काही धान्य आपल्या घरामध्ये असतील तर ते आपण गौराईच्या समोर मांडायचे आहेत. हळदी कुंकू पुष्प व्हायचं आहे, ओटी भरून घ्यायची आहे. मंगळवार देखील आहे, तर त्यासाठी गौराईची या दिवशी ओटी अवश्य भरून घ्या. यानंतर आरती करून घ्यायची, नैवेद्य दाखवून घ्यायचा. त्यानंतर आलेल्या स्त्रियांना देखील तुम्ही हळदी कुंकू आणि प्रसाद वाटायचा आहे. या दिवशी नैवेद्यामध्ये भाजीचा आणि शेपूच्या भाजीचा आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. पहिल्या दिवशी गौराई ही भाजी भाकरी खात असते, साधेपणाने राहत असते. दुसऱ्या दिवशी आपण महानैवेद्य दाखवत असतो, तर त्यासाठी पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आणि तो नैवेद्य दिवसभर आपण गौराईच्या समोरच ठेवायचा आहे. काही ठिकाणी केवळ गौराईच्या मुखवट्यांची पूजा केली जाते, काही ठिकाणी पूर्ण उभ्या गौरी पूजल्या जातात. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेल्या गौरी असतात, तर काही ठिकाणी तेरड्याची जी फुले असतात तर त्यांचे देखील पानाफुलांच्या गौराई बनवल्या जातात. काही ठिकाणी 5 मडक्यांच्या उतरंडी करून त्यावरती गौराईचे मुखवटे बनवून उतरंडीला साडी चोळी नेसून त्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी पानवठ्याची 7 किंवा 11 खडे आणून त्यांची पूजा करतात. तर ज्यांची जी काही पद्धत आहे तर त्या पद्धतीनुसार पूजा केली जातात. काही ठिकाणी धान्याची ढीग करून म्हणजे रास करून म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, डाळ यांची 1-2 धान्याची ढीग करून त्यावर मुखवटे ठेवले जातात. सुपात धान्याची रास ठेवून त्यावर मुखवटे देखील ठेवले जातात. भाग बदलला की थोड्याशा पद्धती देखील बदलतात. त्या ठिकाणची सर्वांची पद्धती थोडीफार वेगळी असू शकते. आमच्याकडे ज्या पद्धतीने गौराईचं आगमन केलं जातं तर ती मी तुम्हाला पद्धत दाखवलेली आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी आवाहनाविषयीची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौराईचे दोरे कसे घ्यायचे किंवा गौराई पूजन कसं करायचे किंवा 3 दिवसांचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.